याच देही घडे देवाचे भजन आणि ज्ञान नाही कोठे, ज्ञान
आणि नाही कोठे.
कोठे.
हे जे ज्ञान आहे याच देहामध्ये देवाचं भजन घडू शकतं. हे ज्ञान फक्त या देहातच घातलेलं आहे, दुसऱ्या देहांमध्ये ते ज्ञान नाही. परंतु याला काही गोष्टींचा अपवाद त्या ठिकाणी दिसून येतो. 2 दिवसापूर्वी आळंदी क्षेत्रामध्ये गेलो होतो. जेव्हा मंदिरात आम्ही संध्याकाळच्या समयाला दर्शनाला गेलो तेव्हा त्या मंदिरामध्ये एक कुत्रा बसलेला होता आणि त्या कुत्र्याच्या संदर्भातली आख्यायिका तिथल्या त्या आळंदीतल्या क्षेत्रातल्या एका व्यक्तीने सांगितलं की महाराज, हा जो कुत्रा आहे जेव्हा पांडुरंग परमात्म्याला घेण्यासाठी पाठवावा लागतो तेव्हा हा कुत्रा त्या वारकऱ्यांबरोबर सोबत गेला होता. आणि रोज ज्ञानोबरांच्या सकाळची आरती असू द्या, संध्याकाळची 8 वाजेच्या समयाची आरती असू द्या आणि रात्रीची शेज आरती असू द्या, या तिघही आरतींना हा कुत्रा माऊलीच्या गाभाऱ्यात येतो. पुढे दोघं पाय असे त्या ठिकाणी जोडून त्या ठिकाणी तो कुत्रा बसत असतो. कारण कुत्र्याच्या ठिकाणी सुद्धा कधी कधी संत द्वारीचा कुत्रा मी झालो ज्ञानोबा तुकोबाराय या माध्यमातून बोलून जातात. कारण न जाणो काही प्राण्यांच्या संदर्भात असा कधीतरी अपवाद येत असतो. दुसरा अपवाद त्या ठिकाणी ज्ञानोबारायांचे जे अश्व आहेत त्यांच्या संदर्भात, ते अश्वसुद्धा ज्ञानोबारायांच्या समाधीपर्यंत जातात, तिथं ज्ञानोबारायांचं दर्शन घेतात. पण सहजासहजी भगवान प्राप्तीचं जे ज्ञान आहे ते मानवाच्याच ठिकाणी, बाकीच्या इतर प्राण्यांच्या ठिकाणी नाही. कारण याच्या संदर्भात बोलायचं म्हटल्यानंतर ते ज्ञान फक्त मानवाला असल्यामुळे तुकोबारायांनी मानवाच्या संदर्भात आग्रह केला. बरं महाराज, तुम्ही आम्हाला आग्रह करतात, पण आग्रह करत असताना काय सांगायचंय महाराज तुम्हाला? महाराज म्हणतात, बाबांनो, हा नरदेह तुम्हाला त्या परमात्म्याच्या कृपेने प्राप्त झालेला आहे. कारण सुंदर असा हा नरदेह त्याच्याशिवाय देणारा दुसरा तिसरा कोणीही नाही. हा देणारा फक्त तोच परमात्मा आहे. म्हणून त्या परमात्म्याला तुम्ही सर्व भावाने शरण जा. अभंगाच्या पहिल्या चरणात बोलतायत.
म्हणून शरण जावे, म्हणून शरण जावे, आ म्हणून शरण जावे,
आ म्हणून चरण जावे, म्हणून चरण जावे, आ म्हणून चरण जावे,
ओ म्हणून शरण जावे, म्हणून शरण जावे, आ म्हणून शरण जावे,
आ म्हणून चरण जावे, म्हणून शरण जावे. आ म्हणून चरण जावे.
ओ सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी,
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी,
ओ सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
ओ तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, आ तो हा उतरील पार.
तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, आ तो उतरील पार.
महाराज म्हणतात तो भगवान परमात्माच तुमचा आमचा निर्माण करत आहे. मनुष्य बोलतो हे सुद्धा त्याच्याच सत्तेने, मनुष्य चालतो हे सुद्धा त्याच्याच सत्तेने, मनुष्य जे पाहतो ते सुद्धा त्याच्याच सत्तेने, कारण त्याची सत्ता अशी काही. गतीर भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम स्रोहत प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजमव्यम. भगवान परमात्मा त्या ठिकाणी अर्जुनाला स्पष्टपणे सांगतात, अर्जुना सर्वांची गती मी आहे, सर्वांचा भरण पोषण करणारा मी आहे, म्हणून लोक जीवन जगत आहेत. मला सोडून कोणी त्या ठिकाणी राहू शकत नाही. हे सर्व चाललेले माझ्या सत्तेने चालले.
चाले शरीर कुणाची असते, चाले शरीर कुणाची असते, कोण बोलविता हरी वीणा, कोण बोलविता हरी वीणा.
ओ चाले शरीर कोणाची असते, चाले शरीर कोणाची असते,
कोण बोलविता हरी वीणा, कोण बोलविता हरी वीणा.
महाराज म्हणतात हे जे शरीर चालतंय हे सुद्धा त्याच परमात्म्याच्या सत्तेने. तुमच्या आमच्या कोणी त्या ठिकाणी अहमपणा धारण करू नये, जे होतं सर्व त्याच्याच सत्तेने होतं. एक असाच होता, की स्वतः कुठल्या गोष्टीचं ममत्व तो त्या ठिकाणी धारण करायचा. आणि नेमके त्याने शेतामध्ये ज्वारी पेरलेली होती आणि अख्ख्या परिसरामध्ये त्याच्या ज्वारीसारखी ज्वारीच नव्हती. जो तो लोक मनुष्य यायचे त्याच्या शेतातली ज्वारी पाहिल्यानंतर क्षणभर त्या वाटेवर थांबायचा, वाह काय ज्वारी असं म्हटल्यानंतर एके दिवशी त्याचे व्याहीबुवा आले. ज्वारी अशी त्या ठिकाणी आईने त्या ठिकाणी कंस बाहेर निघायची वेळ त्या ठिकाणी आलेली होती. आणि त्याची वेही आल्यानंतर फाट्यावरून 2 किलोमीटरवरून पायी चालत वेही घरी पोहोचले, हातपाय धुतले, चहाही घेऊ दिला नाही. चला वेही बुवा शेतात जाऊया. म्हणजे मी जरा थकून आलेलो आहे, 2 दिवस थांबणार, हे उद्या जाऊ ना. नाही नाही आजच जायचं. त्या व्याह्याकडनं जाण्याची इच्छा नसताना जबरदस्तीने घेऊन गेला आणि त्या ठिकाणी ज्वारी दाखवू लागला. तो जो व्याही बिचारा वारकरी सांप्रदायिक असल्यामुळे तो म्हणू लागला, वा वा वा, फार सुंदर पद्धतीने भगवान परमात्म्याची कृपा आहे म्हणे तुमच्यावर. म्हणे त्याने काय कृपा आहे, काय कृपा म्हणे तुम्ही यावेळी 4 ट्रॅक्टर शेणखत टाकेल शेण, पुन्हा वेळेवर त्या ठिकाणी युरिया काय सुपर फॉस्फेट काय जे जे लागणं ते ते दिलेलं आहे, आणि त्याची काय कृपा. आणि देवना बापले यंदा काही कावे ना एकेरी 15 पोता ज्वारी देणीच पडीन म्हणे. कोणले? आणि देवना बाप बनानंतर काय वस माहिती तुमले, देवना बाप बनानंतर काय वस परिस्थिती मतदान करणार असले माहिती होईल. म्हणून त्यावेळी देवाच्या बापाला 15 पोते द्यावे लागेल म्हणे असं बोलला. तर बिचारा वारकऱ्याला थोडंसं मनाला वाईट वाटलं, आला घरी, 2 दिवस थांबला, निघून गेला. योगायोगाने 15 दिवसामध्ये पुन्हा त्या गावात मौत झाली, म्हणून त्या व्याहीबांना पुन्हा जावंसं वाटलं. अहो देव म्हणे मना बाप काढस का, थांबा म्हणे. असं भाद्रपदनं कडक ऊन टाक ना, अख्खी वल्ली जमीन कोल्ली कर टाकेत, एवढला बेग ना एवढला त्या ठिकाणी तडे पाडून टाकले. आईन पोगाना टाइमले ज्वारी पिवी पडी गेली, माना टाकायला लागेल. आणि मग त्यावेळी ते वेहीने अंत्यविधी वगैरे पार पडले, आंघोळ वगैरे झाली आणि वेळ होता. मग त्या येईल सांगायला लागला, चला ना आपण वावरमा जाऊ, कोण बाहेर गाव ना येई, गावमधला येईल सांगे, चला आपण शेतात जाऊन या. तो म्हणे नाही नाही आता काही जावान मग, नाही नाही जायचं नाही. हात धरून गावा बाहेर गावाची विही त्या गावातल्या वेहीला ज्याचं शेत होतं त्याला घेऊन आला. आणि मग त्या बांधावर उभा राहून तो गावातला येई म्हणायला लागला, मारणं बिन तारणं बी त्यांना जात नाही म्हणे. का रे तू देवना कोण काढे, आणि ते मारणं बिन तारणं बिन, तसा तो भगवान परमात्मा. कारण परमात्मा ज्या सर्व गोष्टी करतो त्याला जर ठरलं, त्याने जर ठरवलं तुम्हाला कापसाला या वर्षी एवढाच भाव मिळेल आणि त्याची जर एकदा का शिक्का लागलेला आहे, कोणीही बदल करू शकत नाही. परमात्म्याची प्रणाली. परमात्म्याने ठरवलं कांद्याला यावर्षी एवढाच भाव दिले मिळेल, तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितलाही साठाडा, उपयोग नाही. मन बदलणारा तो परमात्मा आहे, जो प्रत्येकाच्या मनातलं जाणतो म्हणून त्याला परमात्मा म्हणतात. प्रत्येकाचं मन बदलणारा तो परमात्मा आहे. असा तो परमात्मा प्रत्येकाची सूत्र त्याच्या हातात आहे. तुम्ही आम्ही फक्त बाहुले आहोत, तो सूत्रधार आहे. त्याला जशी दोरी फिरवावी त्या पद्धतीने मनुष्य नाचत असतो, असा तो परमात्मा आहे. म्हणून कधीही माणसाने त्या परमात्म्याच्या संदर्भात अहम ध्यास धरू नये. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला.
विठाला
तुमचा आमचा निर्माण करता तो आहे, तुमचा आमचा सांभाळणारा तो आहे, त्याच्यासारखा सांभाळणारा जगामध्ये दुसरा तिसरा कोणी. बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती, बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती,
बाळा दुधा
करीते
बाळा दुधा
करीते उत्पत्ती.
वाढवी श्रीपती सवे दोन्ही,
वाढवी श्रीपती सवे दोन्ही,
वाढवी श्रीपती सवे दोन्ही,
वाढवी श्रीपती सवे दोन्ही,
बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती, बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती.
बाळा दुधा कोण करीती, बाळा दुधा कोण करीती उत्पत्ती.
असा तो परमात्मा आहे. पहा, तुम्ही विचार करा, नुकतंच जन्माला आलेलं बाळ आई जेव्हा त्याच्या मुखात स्वतःच स्तन देते तेव्हा त्याला दूध ओढण्याचं ज्ञान कोणी दिलेलं असतं? पहा, तुम्ही विचार करा कधीतरी. कारण हे यंत्रच परमात्म्याने असं काही बनवलेलं आहे, याच्यामध्ये आपण अन्न टाकतो, ते अन्नाचं सप्त धातूंमध्ये विघटन होतं. हे यंत्र आजपर्यंत कुठल्याही वैज्ञानिकाला बनवता आलं नाही. तो वैज्ञानिकांचा बाप असणारा परमात्मा हे फक्त कार्य त्यालाच जमलं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
या सर्व गोष्टी त्याच्याचमुळे घडतात. असा तो परमात्मा आहे, सर्वांचा भरण पोषण करणारा तो परमात्मा आहे. तुम्हा मला तो परमात्मा देतो, खाऊ घालतो. एके दिवशी एका महाराजांनी प्रवचनासाठी श्लोक घेतला, अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षमं वहाम्यहम्. या श्लोकावरचं चिंतन चाललेलं होतं आणि चिंतन करताना त्या महाराजांनी सांगितलं, तो भगवान परमात्मा प्रत्येकाला खाऊ घातल्याशिवाय राहत नाही, कारण त्याचं तत्वप्रणाली ठरलेली आहे. या मृत्यूलोकातला एकही जीव उपाशी राहता कामा नये, प्रत्येकाला कुठल्या तरी पद्धतीचं काहीतरी मिळालं पाहिजे आणि मग तो परमात्मा अन्न ग्रहण करत असतो. तोपर्यंत परमात्मा अन्न ग्रहण करत नाही. आणि जर कोणी खात नसेल तर त्याला जबरदस्तीने का होईना तो परमात्मा खाऊ घातल्याशिवाय राहत नाही. प्रवचनात बसलेला एक तार्किक मनुष्य तो उठला, महाराज खोटं बोलतात म्हणे. म्हणे खोटं नाही, जे आहे ते वस्तुस्थिती सांगतो. म्हणे पाहतोच ना म्हणे मी, म्हणे काही हरकत नाही, पहा म्हटलं. निघाला तो. आता त्याने विचार केला, घरी राहिलो तर कोणीतरी आग्रह करेल म्हणून जंगलात गेला. जंगलात गेला, पोटामध्ये अन्नाचा कण नाही, वरती खाली राहिलो तर कोणीतरी येईल आपल्याला आग्रह करेल म्हणून झाडावर वरती चढून बसला. एक वाटसरू आला, त्याने काही शिदोरी बांधून आणलेली होती, ती झाडाखाली तो येऊन बसला. त्याला जेवढं खायचं होतं तेवढं खाल्लं, बाकी शिदोरी त्याने गाठ मारली, त्या झाडाच्या बुंद्याजवळ ठेवली. त्याने विचार केला, आता पुढच्याच ठिकाणी आपलं गाव येतं हे, म्हणून ही शिदोरी कुठल्या तरी एखाद्या बिचाऱ्याला, अनाथाला म्हणा, कुठल्या तरी जेवण मिळत नसेल, भुकेल माणसाला त्या ठिकाणी ती कामाला येईल, म्हणून त्याने ती शिदोरी त्या झाडाच्या बुंद्याजवळ ठेवली, निघाला. त्याचा 50% विश्वास झाला. पण जबरदस्तीने कोण खाऊ घालतं याच्या संदर्भात त्याच्या मनामध्ये भावना होती. पाहतोच म्हणे कोण आपल्याला खाली उतरायचं नाही आणि ती शिदोरी खायची नाही. थोडा वेळ मध्यरात्र झाली आणि काही चोर मंडळी त्या ठिकाणी आली. आली नंतर ते म्हणू लागले, अरे आपण आता वाटणी करून घेऊ. तो म्हणू लागला, अरे वाटणी काय, पोटात भूक मावत नाही, काहीतरी खाण्याचा पाहून बंदोबस्त करू. म्हणून इकडे तिकडे पाहायला लागले तर ज्या झाडाजवळ बसले होते त्या झाडाच्या बुंद्याजवळ त्यांना शिदोरी सापडली. त्यांनी उघडली तर त्याच्यात 7-8 भाकरी होते. ते म्हणू लागले, अरे प्रत्येकाला दीड दीड भाकर येईल एवढी भाकर या ठिकाणी, चटणी पण आहे. म्हणून त्यांनी खायला सुरुवात करणार. तेवढ्यात त्याच्यातला एक हुशार चोर होता, तो म्हणू लागला, अरे आपण अनेक दिवसापासून चोरी करतोय, आपल्यावर इनाम सुद्धा पोलीस शासनाने त्या ठिकाणी सरकारने ठेवलेलं आहे, म्हणून आपल्याला पकडण्याच्या माध्यमातून मला असं वाटतं कोणीतरी पोलिसांचा खबरी इथं जवळ आसपास असला पाहिजे आणि त्यांनी या भाकरींमध्ये विष घालून आपल्याला मारण्याचा प्रयत्न करण्यात असला पाहिजे. म्हणून ती इकडे तिकडे पाहायला लागले, खिशातल्या बॅटरी का काढल्या, वरती झाडावर चमकू लागले, नेमका हा दिसला. दिसल्याबरोबर म्हणे खाली उतर. तो म्हणे अजिबात उतराव नाही. एक चोट माऱ्या होता एकदम जबरदस्त, दगड घेतला आणि धानकन दिला. तो म्हणे होय मारू नको, आलो खाली. खाली आला, आल्यानंतर भाकर खाय. तो म्हणे अजिबात खावा नाही. चोरसना विश्वास पक्का होई गया.
ज्या अर्थी हा भाकर खात नाही त्या अर्थी भाकरींमध्ये विष टाकलेलं असलं पाहिजे. मग बाकीचे चोर मंडळी म्हणू लागली, एक काम करा, एक जणांनी पाय धरा म्हणे. एकाने पाय धरले, दोघांना सांगितलं तुम्ही हात धरा. एक छातीवर बसला आणि कसा खात नाही म्हणे भाकर, लय भाकर ना तुकडा. भाकर तो पकडली पण तो तोंड दाबून धरत होता, याचं तोंड उघडत नाही. मग याला उपाय काय, नाक धरी देत. जसं मी नाक धर लगेच तोंड आ करी, आ करताच भाकर दाबे. पण ती भाकर खात असताना त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. परमात्मा असा आहे, नाही खातो जबरदस्तीने का असेना खाऊ घातल्याशिवाय तो परमात्मा राहत नाही. असा तो परमात्मा आहे, म्हणून त्या परमात्म्याला शरण जा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
कारण त्या परमात्म्याची तत्व प्रत्येकाचा भरण पोषण करणारा तो परमात्मा आहे. एके दिवशी रुक्मिणी आई साहेब देवाला म्हणू लागली, का हो देवा, सर्व स्वयंपाकगार होतो मग तुम्ही भोजनाला येतात, काय असं मला काही योग्य वाटत नाही, दरवेळी मला डबल पुन्हा त्या ठिकाणी गरम करावं लागतं. एक काम करत जा, उद्यापासून सर्वात पहिल्यांदा तुम्ही गरमागरम स्वयंपाक भोजन करायचं आणि मग निघायचं. परमात्मा म्हणू लागले, रुक्मिणी, या पृथ्वी तलावरचा सर्व जीव त्या ठिकाणी तृप्त होत नाही तोपर्यंत मला जेवण करता येत नाही. या पृथ्वी तलावावर जेवढे जेवढे बारीक जीव जंतू आहेत प्रत्येक तृप्त झाला पाहिजे आणि मग मला भोजन करण्याचा अधिकार आहे, तोपर्यंत मला तो अधिकार नाही. कारण पालनाची जबाबदारी माझ्यावर असल्यामुळे ही सर्व गोष्टी मला त्या ठिकाणी कराव्या लागतात. रुक्मिणी म्हणे, असं आहे का, देखस ना म्हणे मी. मग रुक्मिणी बोलून गेली थोडं. दुसऱ्या दिवशी परमात्मा त्या ठिकाणी सर्व कामं वगैरे व्यवस्थित पार पडले. रुक्मिणी त्या ठिकाणी सकाळी लवकर उठली, एक लहानशी डबी घेतली, एक बारीक मुंगी उचलली, त्या डबीत ठेवलं आणि तिला ऑक्सिजन मिळावा म्हणून बारीक तिने त्या ठिकाणी कापड त्या ठिकाणी छिद्र पाडून तो कापड त्या डबीला चिटकून दिला आणि ती डबीचं झाकण लावलं, ती मुंगी बाहेर निघायला नको. आणि ती डबी घाईघाईने त्या पेटीमध्ये ठेवली आणि पेटीला कुलूप लावून चाबी आपल्या कमरेला खोवल्या. आणि मग परमात्म्याला आता आल्यानंतर पाहते मग परमात्मा आले, जेवायला बसले, पहिलाच घास उचलला, तोंडात टाकणार, तेवढ्यात रुक्मिणी म्हणू लागली, देवा आज तुमचा एक जीव उपवाशी म्हणे. परमात्मा म्हणतात, रुक्मिणी सर्व जेवण करतायत तेव्हा मी जेवायला बसलोय, सर्व जीव तृप्त झालेत, मग मी आता भोजन करतोय. म्हणे नाही नाही, काल तुम्ही म्हणाले तेव्हा मी तुम्हाला म्हणाले होती, पाहते म्हणे मी. म्हणे मग म्हणे मी एक मुंगी डबीमध्ये लपून ठेवली. परमात्मा म्हणू लागली, जा ती मुंगी काय करते ते पहा म्हणे. रुक्मिणी आई साहेब त्या ठिकाणी गेल्या, कुलूप उघडलं, त्या ठिकाणी डबी काढली, डबीचं झाकण उघडलं तर एक तांदळाचा दाना ती मुंगी त्या ठिकाणी कुरतडताना त्या ठिकाणी रुक्मिणीने पाहिलं. रुक्मिणी परमात्म्याकडे आली आणि परमात्म्याला म्हणू लागली, देवा मी डबी अगदी स्वच्छ करून त्या ठिकाणी मग मुंगी ठेवलेली होती, तांदळाचा दाना आला कुठून? तेव्हा परमात्मा म्हणू लागले, रुक्मिणी, जेव्हा तू घाईघाईने त्या ठिकाणी डबीमध्ये पुसली, डबी पुसल्यानंतर स्वच्छ केल्यानंतर जेव्हा घाईघाईने ते मुंगी उचलण्यासाठी तू खाली वाकली ना, तेव्हा सकाळी काही महिलांनी तुझं पूजन केलेलं होतं, तुझ्या मस्तकावर काही अक्षदा टाकलेल्या होत्या, त्याच्यातून काही अक्षदांमधली एक अक्षदा तुझ्या भांगमध्ये अडकलेली होती. ती अक्षदा जेव्हा तू खाली वाकली बरोबर त्या डबीत पडली आणि ती अक्षदा बरोबर ती त्या ठिकाणी मुंगी कुरतडत आहे. कोणीतरी काही खातं मग परमात्मा खातो, असा तो परमात्मा आहे, म्हणून त्या परमात्म्याला शरण जा. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.